आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, शाकंभरी नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आता हे जे नवरात्राचे दिवस आहेत ते अत्यंत शुभ आणि प्रभावी दिवस असतात. बघा, प्रत्येक माणसाची काही ना काहीतरी इच्छा असते. प्रत्येकजण काही ना काहीतरी इच्छा पूर्ण करण्यासाठी झटत असतो, मेहनत करत असतो. मग ती आर्थिक प्रगती असेल किंवा आणखी दुसऱ्या इच्छा असतील, आपल्या मुलांविषयीच्या असतील, आपल्या पतीविषयीच्या असतील किंवा स्वतःविषयीच्या असतील. प्रत्येक व्यक्तीची काही ना काहीतरी इच्छाही असते. पण बघा, सगळ्याच इच्छा पूर्ण होतात असं नाही. बऱ्याच वेळेला काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असतात किंवा काही नजर दोष असतात आणि त्यामुळे काय होतं, आपण कितीही मेहनत केली, कितीही कष्ट केले आपण, तरी देखील आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. एक प्रकारचा वाईट काळ किंवा आपण बॅड पॅच म्हणतो, तर तो सुरू असतो आणि त्या बॅड पॅचमुळे तुम्ही कितीही मेहनत करा, कितीही एखाद्या गोष्टीवर तुम्ही कष्ट घ्या, तरी देखील तुम्हाला त्यामध्ये यश मिळत नाही. बऱ्याच वेळेला आपल्या पत्रिकेमधले दोष असतात, काहीही कारणं असतात आणि आपल्या काही मनोकामना असतात ज्या आपल्याला पूर्ण करायच्या असतात, पण काही केलं त्या पूर्ण होत नाही. बघा, नवरात्राचे अत्यंत प्रभावी दिवस असतात. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्रामध्ये आपण अगदी मनोभावे देवीची सेवा करत असतो. कधीही नवरात्रामधील ज्या आपण कुलदेवीच्या सेवा करतो त्या वाया जात नाहीत, त्या नेहमी शुभ फलदायी ठरतात. त्यामुळे बघा, शारदीय नवरात्र असू द्यात किंवा चैत्र नवरात्र असू द्यात किंवा आत्ता सुरू असलेला शाकंभरी नवरात्रोत्सव असू द्यात, तर या प्रभावी दिवसांमध्ये नक्कीच आपण देवीच्या सेवा केल्या पाहिजेत. काही उपाय हे अत्यंत प्रभावी ठरतात. बघा, नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवीचं सूक्ष्म स्वरूप आपल्या घरामध्ये वास करत असतं. त्यामुळे बघा, जेव्हा आपण अशा या शुभ दिवसांमध्ये, नवरात्र उत्सवामध्ये, नवरात्राच्या दिवसांमध्ये काही जर उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरतात, अगदी शीघ्र फलदायी ठरतात. कारण आपल्या कुलदेवीचा वास घरामध्ये असतो आणि हे आपण उपाय जेव्हा या नवरात्रामध्ये करत असतो ते खूप जास्त प्रभावी ठरतात आणि शीघ्र फलदायी ठरतात. तर बघा, आपल्याला या नवरात्र उत्सवामध्ये, नवरात्रीच्या या दिवसांमध्ये सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सुपारी ही खूप महत्त्वाची असते. प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये सुपारीचं महत्त्व खूप जास्त आहे.
त्यामुळे बघा, आपल्याला सुपारीचा एक अत्यंत सोपा, साधा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणी करायचा, तर हा उपाय स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष कोणीही करू शकतात. तुमची जी काही इच्छा आहे त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता कधी करायचा, तर बघा, आता शाकंभरी नवरात्रोत्सव सुरूच आहे, त्यामुळे तुम्ही कधीही शाकंभरी पौर्णिमेपर्यंत हा उपाय करू शकता. जरी तुम्हाला हा व्हिडिओ उशिरा भेटला तरी देखील तुम्ही अगदी शाकंभरी पौर्णिमे दिवशी पण हा उपाय करू शकता, किंवा एक दिवस दोन दिवस तुम्ही आधी बघितला आहे हा व्हिडिओ तरी पण तुम्ही करू शकता. आज बघितला आहे तर आजपासून तुम्ही उपायाला सुरुवात करू शकता. काही अडचण आहे, समजा तुम्ही नाही करू शकत आहे, तर तुम्ही मी आधी सांगितल्याप्रमाणे शाकंभरी पौर्णिमेला पण करू शकता. पण अवश्य तुम्ही हा उपाय कमीत कमी एक दिवस तरी करा, शाकंभरी पौर्णिमे दिवशी तरी करा आणि शक्य असेल तर प्रत्येक दिवशी शाकंभरी पौर्णिमेपर्यंत हा उपाय तुम्ही केला तर खूप जास्त त्याचं तुम्हाला उत्तम फळ मिळेल. तर बघूया आता की आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे बघा, हा उपाय मी तुम्हाला सांगते त्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करा. आता नवरात्राचे दिवस सुरू आहेत, शाकंभरी नवरात्रोत्सव सुरू आहे, तर आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना तुम्ही करा. जर तुम्ही मंगल कलश स्थापन केलेला नसेल तर अवश्य देवघरामध्ये मंगल कलश या शुभ दिवसांमध्ये तुम्ही स्थापन करा. कमीत कमी तो शाकंभरी पौर्णिमेपर्यंत तरी राहू द्यात. आणि जर तुम्ही आधीपासूनच केलेला असेल स्थापन तर खूपच छान. तर आपल्याला ही महत्त्वाची गोष्ट करायची आहे. आता बघूया सुपारीचा उपाय कसा करायचा आहे. तर बघा, नित्यदेवपूजा तुम्ही करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. सुपारी बऱ्यापैकी अशी मध्यम आकाराची घ्यायची, अगदी छोटी पण घेऊ नका, ती व्यवस्थित अशी बसली पाहिजे. अशी मध्यम आकाराची सुपारी आपल्याला घ्यायची आहे. आता काय करायचं, तर एक तुम्हाला डिश घ्यायची आहे. त्या डिशमध्ये किंवा छोट्या वाटीमध्ये ती सुपारी ठेवायची आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कुठलंही उपाय सेवा दिव्याच्या साक्षीनेच, अग्नीच्या साक्षीनेच करायची असते. तर पहिल्यांदा हात जोडून आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. ओम गं गणपतये नमः असा 11 वेळा तुम्ही हात जोडून जप करा. त्यानंतर जी सुपारी घेतलेली आहे त्यावर दुधाने आणि पाण्याने 11-11 वेळा अभिषेक करायचा आहे आणि आपल्याला आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. समजा तुमची कोल्हापूरची अंबाबाई हे कुलदैवत असेल तर श्री महालक्ष्मी प्रसन्न, श्री महालक्ष्मी प्रसन्न असं 11 वेळा दुधाने पाण्याने अभिषेक तुम्हाला करायचा आहे. आता समजा तुम्हाला कुलदेवी माहीत नाही आहे किंवा कुलदेवीचा काय जप आहे तो माहीत नाही आहे, तर काय म्हणायचं, नवार्णव मंत्र जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, तर या मंत्राने तुम्ही 11 वेळा दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर जोडपान घ्यायचं आहे, म्हणजे विड्याची 2 पानं घ्यायची आहेत आणि तुमचा देव्हारा जो आहे तिथे वस्त्र अंथरलेलं असेल तर त्यावर तुम्हाला हे जोडपान ठेवायचं आहे. 2 पानं ठेवायची आहेत, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळावरती हळद कुंकू वाहून घ्यायचं, पांढरे तांदूळ तसेच ठेवू नयेत. आता काय करायचं, अभिषेक घातलेली जी सुपारी आहे ती त्या तांदळावर ठेवायची. पानाचे जे देठा आहेत ते देवाकडे म्हणजे आपल्या विरुद्ध दिशेला करायचे आहेत, आपल्याकडे नाही. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, 5 बोटांनी कुंकू घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करत तुम्हाला 11 वेळा तुमच्या कुलदेवीचा जप करत ते कुंकू जे आहे त्या सुपारीवर अर्पण करायचं आहे. म्हणजे बघा, कोल्हापूरची अंबाबाई असेल तर श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री महालक्ष्मी नमः असं म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे कुंकवाने. आणि बघा, कुंकवाने अभिषेक करण्याच्या आधी म्हणजेच कुंकुमार्चन करण्याच्या आधी तुम्हाला हळद कुंकू त्या सुपारीला पण वाहून घ्यायचं आहे आणि नंतर 11 वेळा तुम्हाला अशा प्रकारे कुलदेवीचा जप करत ते कुंकू जे आहे 5 बोटांनी सुपारीवर अर्पण करायचं आहे. म्हणजे कुंकुमार्चन जे आहे ते सुपारीवर म्हणजेच आपल्या कुलदेवीवर करायचं आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि जर तुम्हाला कुलदेवीचा जप माहीत नाही आहे, कुलदेवी माहीत नाही आहे, तर नवार्णव मंत्राचा 11 वेळा जप करत तुम्ही सुपारीवरती कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. आता बघा, कमीत कमी 11 वेळा तरी आपल्याला असा जप करत कुंकुमार्चन करायचं आहे. जर तुमच्याकडे थोडा जास्त वेळ असेल तर तुम्ही 21 वेळा किंवा 108 वेळा पण अशा प्रकारे कुंकुमार्चन करू शकता. पण तुम्हाला वेळ नाही आहे अजिबात, पण सेवा मात्र करायची आहे तर फक्त 11 वेळा केला तरीही चालेल. आणि बघा, अशा प्रकारे हे कुंकुमार्चन झाल्यानंतर हात जोडायचे आहेत. तुमची जी काही मनोकामना आहे ती कुलदेवीला सांगायची आहे. लवकरात लवकर ही माझी इच्छा पूर्ण कर अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये नेहमी बरकत असू देत, सुख समृद्धी असू देत अशी प्रार्थना करायची आहे. माझ्या पतीची प्रगती होऊ दे, मुलांची प्रगती होऊ देत, तुम्हाला अशा प्रकारे देवीला ही प्रार्थना करायची आहे. मुलांविषयीची काही इच्छा असेल तर तुम्ही त्यांच्याविषयीची इच्छा मागू शकता. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, कुंकुमार्चन आपल्या त्या सुपारीवर करायचं आहे कुलदेवी समजून.
पुन्हा दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तर ते कुंकू जे आहे कुंकुमार्चन केलेलं ते एका डबीमध्ये तुम्ही साठवून ठेवा. ते आपल्याला कुठेच फेकून द्यायचं नाही, कारण बघा त्यामध्ये दैवी तत्व उतरलेलं असतं. आपण नवरात्रामध्ये ही सेवा करतोय, त्यामुळे त्यामध्ये दैवी तत्व उतरलेलं असतं. ते आपण स्वतः मस्तकाला लावायचं. घरातील सगळ्या सदस्यांना तुम्ही लावायला देऊ शकता, बाहेर इतर कोणाला द्यायचं नाही, फक्त घरातल्यांनी ते वापरलं तर चालेल. दुसऱ्या दिवशी ते कुंकू डबीमध्ये ठेवायचं. तांदूळ जे आहेत ते पण एखाद्या डबीमध्ये तुम्ही ठेवा. आणि पुन्हा अशी सेवा आपल्याला दुसऱ्या दिवशी पण करायची आहे. पुन्हा अशा प्रकारे दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या. वेळ नसेल तर काही हरकत नाही, फक्त तुम्ही 11 वेळा देवीचा जप करून कुंकुमार्चनची सेवा सुपारीवर करायची आहे. जे पान आहे तर ते तुम्ही रोज नवीन 2 पानं, ताजी पानं आपल्याला वापरायची आहेत, शिळी पानं वापरायची नाही. तर अशा प्रकारे तांदूळ पण आपल्याला रोज नवीन तिथे थोडेसे ठेवायचे आहेत आणि रोज ते बदलायचे आहेत, एका डबीमध्ये ठेवायचे आहेत. असं तुम्हाला शाकंभरी पौर्णिमेपर्यंत करायचे. शाकंभरी पौर्णिमे दिवशी पण अशाच प्रकारे तुम्हाला अभिषेक वगैरे करून कुंकुमार्चनची सेवा सुपारीवर करायची आहे. बघा, अवश्य तुम्ही या नवरात्राच्या दिवसांमध्ये शक्य असेल तेव्हा गजरा किंवा शेवंतीची वेणी, एखादं फूल या सुपारीसमोर ठेवायचे, म्हणजेच आपल्या कुलदेवीला अर्पण करायचे. फुटाणे, त्याचबरोबर फुटाण्यावरती गुळाचा खडा किंवा बत्तासा हे नैवेद्य म्हणून ठेवा तुम्ही आणि काही वेळाने तुम्ही घरातल्या सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून खायचा आहे. तर या 2 वस्तू तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर तांबूल जर तुम्हाला ठेवता आलं तर अवश्य तुम्ही तांबूल ठेवा, म्हणजे गोड पानाचा विडा ठेवायचा आहे. रोज नाही जमलं तर एखाद्या दिवशी तरी तुम्ही ते तांबूल ठेवा. आणि शाकंभरी पौर्णिमे दिवशी पण आपल्याला काय करायचं आहे, अशी सेवा करायची आहे. एखादा गजरा वगैरे तुम्ही अर्पण करा, गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवा, तांबूल जर शक्य असेल तर अवश्य तुम्ही तांबूल तिथे ठेवा. आणि बघा, आपल्याला शाकंभरी पौर्णिमे दिवशी आवश्यक खीर करायची आहे. म्हणजे तुम्ही तांदळाची करा, रव्याची करा किंवा मग शेवयांची करा, पण खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे तुम्हाला. रोज तुम्ही नैवेद्य म्हणून अशा प्रकारे फुटाणे, गूळ किंवा बत्तासे ठेवले तरी चालेल, शक्य असेल तर खीर केली तरीही चालेल. पण शाकंभरी पौर्णिमे दिवशी मात्र आपल्याला काय करायचं आहे, खिरीचा नैवेद्य अवश्य संध्याकाळी दाखवायचा आहे किंवा दिवसभरात कधीही तुम्ही दाखवू शकता. आणि बघा, नंतर काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी शाकंभरी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी ते कुंकू पुन्हा त्या डबीत ठेवायचं आहे. तांदूळ पण जे आपण तांदूळ साठवलेले आहेत त्या ठेवायचे आहेत. आणि जी सुपारी आहे ती तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुम्ही जिथे महत्त्वाच्या गोष्टी कागदपत्र ठेवताय ती सुपारी तिथे व्यवस्थित ठेवायची आहे. अशा ठिकाणी ती सुपारी आपल्याला ठेवायची आहे की जिथे आपले सतत हात लागणार नाहीत. त्यामुळे तिजोरी किंवा महत्त्वाच्या ठिकाणी जिथे आपण आपले कागदपत्र वगैरे मौल्यवान वस्तू ठेवतो तिथे ठेवायचे आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल, जी कोणती तुम्ही इच्छा मागितलेली आहे, तर त्यानंतर तुम्ही ही सुपारी पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. आता बघा, जर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा तुमच्या व्यवसायासाठी हा उपाय केलेला असेल तर ही सुपारी कायमस्वरूपी तुमच्याजवळ ठेवली तरीही चालेल. पुढच्या वर्षी तुम्ही ही सुपारी जी आहे ती विसर्जित करा आणि पुन्हा नवीन सुपारी तुम्ही घेऊन अशा प्रकारे नवरात्रामध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अत्यंत प्रभावी छान उपाय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत चांगला उपाय आहे. त्याचबरोबर या उपायामुळे नक्कीच आपली अडकलेली कामं जी आहेत ती पण मार्गी लागतात आणि जे काही आपली इच्छा पूर्ण होत नाही आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी नक्कीच आपल्याला काही नवीन चांगले मार्ग मिळतात. त्या सर्वांनी हा उपाय अवश्य करा. आता समजा तुम्ही उपाय केलेला आहे आणि महिलांना समजा काही अडचण आली तर हा उपाय जो आहे तर तुम्ही दुसऱ्या कोणाकडून तरी करून घेऊ शकता, काहीही हरकत नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय करता येईल.